शेअर मार्केटच्या माध्यमातून दरमहा दहा ते पंधरा टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवून सात जणांची एक कोटी पासष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी करवीर पोलिसांनी जिवबानाना जाधव पार्क परिसरातील दाम्पत्याला ताब्यात घेतलंय. सागर माने, स्नेहल माने अशी त्यांची नावं असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्या दोघांना सात एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सागर माने आणि स्नेहा माने दाम्पत्य जिवबानाना जाधव पार्क परिसरात राहतं. जानेवारी दोन हजार बावीस ते ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत माने दाम्पत्यानं गुंतवणुकीवर दरमहा दहा ते पंधरा टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवून सुनील मनोहर आंबेकर यांच्यासह सात जणांकडून सादगी सेल्स अँड सर्व्हिसेस या त्यांच्या ट्रेडिंग कंपनीत सुमारे एक कोटी पासष्ट लाख रुपये गुंतवून घेतले. मात्र गुंतवणूकदारांना कोणत्याही प्रकारचा परतावा दिला नाही. या प्रकरणी सुनील आंबेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सागर माने आणि स्नेहल माने या दाम्पत्याविरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी सागर माने, स्नेहल माने या दाम्पत्याला आज ताब्यात घेतलंय. या दोघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना सात एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे अधिक तपास करतायत.